हॅलो maharshtra, नमस्कार. मी अरुण आणि आज आपण trekking Baba या यूट्यूब चॅनलमध्ये आज एका नवीन किल्ल्यावरती आलेलो आहोत, ज्या किल्ल्याचं नाव आहे देहेरगड. जसं तुम्ही माझ्या मागे बघतच असाल, देहेरगड हा किल्ला साधारणतः रामसेज जो किल्ला आहे त्या किल्ल्यापासून चार किलोमीटरपेक्षा थोडासा पुढे आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला पाहायला मिळतो. आता इथे बघितलं असेल तुम्ही मागच्या साईडला तर हा पूर्ण देहेरगड किल्ला आहे. या किल्ल्यावरती आपल्याला जायचं आहे. आता हा देहेरगड किल्ल्यावर पोहोचण्यासाठी तुम्हाला देहेरवाडीपर्यंत यावं लागेल आणि देहेरवाडीमध्ये आल्यानंतर तुम्हाला देहेरगड हा किल्ला पाहायला मिळतो. हा एक छोटासा किल्ला आहे. या किल्ल्याचं काय वैशिष्ट्य आहे, कशा पद्धतीने त्याची पाहणी वगैरे करण्यासाठी इतिहासामध्ये वापरला गेला आहे, यूज केला गेला आहे, त्याची सगळी माहिती आपण आता पुढे किल्ल्यावरती गेल्यावरती पाहणारच आहोत. हा किल्ला साधारणतः आपल्याला पाहायचा असेल तर दिंडोरी या तालुक्यामध्ये, नाशिकच्या जिल्ह्यामध्ये. तर इथे आल्यानंतर आपल्याला एक वेगळंच वातावरण पाहायला मिळतं आहे. आता जर बघितलं आपण तर उन्हाळा आहे, त्यामुळे एवढी हिरवळ नाही, पण जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये उन्हाळा झाल्यानंतर पावसाळ्यात येतो किंवा हिवाळ्यामध्ये येतो तेव्हा या किल्ल्याचं एक वेगळंच सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं. मग जास्त वेळ वाया घालवायची गरज नाही आपल्याला, आपण लगेच स्टार्ट करूया किल्ल्यावरती जाण्यासाठी. कशा पद्धतीने मार्ग आहे, इथे आपण पोहोचल्यानंतर आपल्याला इथे मॅप दिला जातो. या मॅपवरती आपल्याला समजतं की कुठे आणि कशा पद्धतीने इथे जायचं आहे. बघा, इथे सुरुवातीला देहरवाडी गाव दिसतंय. देहरवाडी गावापासून मग आपल्याला या किल्ल्याचा आकार पाहायला मिळत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जो रस्ता दिसतोय किल्ल्यावरती जाण्याचा तो याच एक्झॅक्टली बोर्डच्या पाठीमागून आहे आणि इकडे आपल्याला वरती पोहोचायचं आहे. राईट, चला तर मग लगेच स्टार्ट करू आपण. dehergad killa रामसेजच्या किल्ल्याच्या प्रसिद्धीमुळे पर्यटकांसाठी एक अपरिचित असलेला किल्ला आहे. याच किल्ल्यावर आज आपल्याला trekking साठी जायचं आहे. किल्ल्याचा इतिहास काय आहे ही सगळी माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यामधील रामशेज किल्ला इतिहासात सुप्रसिद्ध आहे आणि मुघलांशी झालेल्या साडेपाच वर्षांच्या संघर्षामुळे अनेक पर्यटक या किल्ल्याला भेट देतात. परंतु त्याचा सोबती किल्ला देहरगड हा या किल्ल्यापासून जवळच आहे आणि त्याचा एक भाग आहे. संघर्ष दुर्लक्षित आहे आणि लोकांना किल्ल्याचा इतिहास माहिती नाही. रामशेज किल्ल्यासमोर देहरगड आणि भोरगड हे दोन किल्ले आहेत. देहरगड आणि भोरगड हे दोन किल्ले एकाच टेकडीवर असून दोन लहान लहान शिखरांनी वेगवेगळे झालेले आहेत. भोरगडला जाणारा रस्ता हा देहरगडाकडूनच वळसा घालून जातो. किल्ल्यावर जास्त वेळ वाया घालवू नये, कारण हा परिसर प्रतिबंधित क्षेत्र आहे. म्हणून देहरगड वाडीचे ग्रामस्थ आम्हाला सांगत होते की तुमचा ट्रेक करून झाल्यानंतर तुम्ही तात्काळ खाली यावं. तसं पाहिलं तर देहरगडवर आपण सहज पोहोच पोहोचू शकतो. साधारणतः nashik म्हणजेच पंचवटीपासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरच हा किल्ला आहे. आणि जसं आपण रामशेज किल्ल्याजवळ पोहोचतो तर रामशेज किल्ल्यापासून फक्त चार किलोमीटर अंतरावर हा किल्ला आपल्याला डाव्या बाजूला पाहायला मिळतो. किल्ल्याकडे जाण्यासाठी रामशेजच्या समोरून जो एक पायवाट आहे, जो एक गावात जातो रस्ता, त्या रस्त्याकडून न जाता जो मेन हायवे आहे गुजरात हायवे, त्याच रस्त्याने पुढे मार्गक्रमण करत चार किलोमीटरपासून पुढे गेल्यानंतर डाव्या साईडला एक फाटा मिळतो, ज्या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड लावलेला आहे किल्ले देहरगड नावाचा. तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपण देहरगड या किल्ल्याजवळ पोहोचतो. जसं आपण सुरुवातीला पाहिलंच आहे की किल्ल्याच्या पायथ्याशी एक बोर्ड लावलेला आहे, एक पाटी लावलेली आहे, ज्यावरती किल्ल्याची माहिती आहे, किल्ल्याचा नकाशा आहे, कशा पद्धतीने आपण किल्ल्यावर जाणार आहोत, ही सगळी माहिती त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. ती वाचून आपण पुढे संक्रमण पुढे मार्गक्रमण करत आहोत. मित्रांनो, किल्ल्यावर येऊच नका.
क्या बोला तूने?
किल्ल्यावर फक्त येऊच नका, तर आल्यानंतर स्वच्छताही ठेवण्याचा प्रयत्न करा. आल्यानंतर आपल्या पाण्याच्या बॉटल्स, काही स्नॅक्स वगैरे असेल तर ते तुमच्या बॅगेतच ठेवायचं आहे आणि किल्ल्याची नेहमीच स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, जास्त घाण कचरा वगैरे साठवण्याची गरज नाही. सगळे किल्ले आपले महाराजांची देण आहेत आणि ते सांभाळून ठेवणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे स्वच्छता ठेवलं, स्वच्छता पाहिजे तेवढी आपण ठेवू शकतो किंवा स्वच्छता पाहिजे तेवढी आपण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
राईट, चला मग वरती.
बघा, सुरुवातीला आपण जर बघितलं तर थोडंसं वरती आल्यानंतर एक सपाट पठार आपल्याला दिसतं आणि त्या पठारापासून पुढे गेल्यानंतर आपल्याला खरी खरी ट्रेक करायची आहे. किल्ल्यावर येण्यासाठी आपण जर बघितलं तर समोरचा जो रस्ता दिसतोय त्या रस्त्याने आपण इथे आलो होतो. या घराच्या इथे आपण पार्किंग केली आहे आपली गाडी आणि तिथून तसंच आपण वरती चढत चढत या मार्गाने वरती आलेलो आहोत. आता आपल्याला असंच वरती जायचं आहे. इथं जर बघितलं तर रस्त्यावरती आपण जर समजा विसरलो तर दगडावरती असा मार्क करून ठेवलेला आहे. हा मार्क आपल्याला असा इंडिकेट करतोय की आपल्याला असंच मार्गाने या पुढे जायचं आहे आणि किल्ल्याच्या टोकावरती पोचायचं आहे.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
ओके, आपण आता अशा ठिकाणावर येऊन पोहोचलो आहोत जिथून एक छोटीशी पायवाट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि फक्त पायवाटेनेच आपल्याला जायचं आहे. तो त्या पायवाटेने आपण वरती जाऊ आणि वरती गेल्यानंतर बघूया गडाचा माथा कशा पद्धतीने दिसतोय. आणि गडावरून आपण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जसं आपण माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल की अशी एक पायवाट आहे, त्या पायवाटेनेच आपण आलेलो आहोत आता वरती. आणि इथून पुढे सुद्धा एक पायवाट अशीच असणार आहे ज्याच पायवाटेने आपल्याला परत एकदा गडावरती जायचं आहे. सी, अशा पद्धतीने एक पायवाट वरती जाते आणि त्या पायवाटेने आपल्याला आता वरती जायचं आहे. ओके, सो चला परत आपण स्टार्ट करूया, राईट. वरती जाण्यासाठी काही पायऱ्या आपल्याला दिलेल्या आहेत. त्या पायऱ्या अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये आहेत असं नाही, तर काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी पाऊस, ऊन, वारा, माती याच्यावरून पायऱ्या काही झाकलेल्या आहेत, काही तुटलेल्या आहेत. तर इथे जाताना काळजीपूर्वक जायचं आहे.
बघा, साधारणपणे पंधरा ते वीसच पायऱ्या असतील जसं आपण पुढे वरती गेल्यानंतर. आणि या किल्ल्याचं जर आपण बघितलं तर समुद्राच्या सपाटीपासून म्हणजे समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे ऐंशी फूट उंचीवरती हा किल्ला आहे. समुद्र सपाटीपासून सांगितलं आहे मी, जमिनीपासून नाही. जमिनीपासून बघितलं तर खूप कमी आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. अशा पद्धतीने वरती आल्यानंतर आपल्याला समजतंय की इथून जाण्यासाठी रस्ता नाही आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपल्याला आहे ऑरेंज कलरमध्ये, जे असं इंडिकेट करतंय की आपल्याला या साईडने जायचं आहे. ओके, खाली थोडंसं बघितलं तर दरी आहे. जाताना थोडंसं काळजीपूर्वक दगडांचा सपोर्ट घेऊन तुम्ही या ठिकाणांवरती चढू शकता. बघितलं तर इथूनही वरती चढण्यासाठी थोडेसे एफर्ट्स आपल्याला घ्यावेच लागतील.
घेतो
ओके, काही इथे लोकांनी दोरी टाकलेली, जेणेकरून तुम्ही दोरीचा सपोर्ट घेऊन सुद्धा वरती चढू शकता. हां, ओके ओके पण कुठल्याही दोरीला हात लावण्यापूर्वी कन्फर्म करून घ्यायचं आहे दोरी पक्की आणि भक्कम बांधलेली आहे का, कारण काही दोऱ्यावरती सोडलेल्या असतात, आपल्याला वाटतं हे आपल्या सेफसाठी असेल, त्यामुळे अशा दोऱ्यांना इग्नोर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके,
ये बाबा,
या साईडने येताना थोडंसं आपल्याला सांभाळून यावं लागेल.
कुठे आहे रे दोरी?
ही बघ दोरी
कामाची चालू आहे ना?
चालू आहे, जाताना आपण घेऊन जाऊ तिला सोडून.
हा. हा, कुत्रं बांधायला लागत होत.
येस, ओके, अशा पद्धतीने दोरी या ठिकाणी बघा कशी बांधली, एक दोन गाठ बांधलेले आहेत फक्त, and it is it is not secure for us. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला काही ठिकाणी अशा पायऱ्या दिसत आहेत आणि परत पायऱ्या पायऱ्यांनी वरती गडावरती जायचं आहे. So let get started.
काका काका काका.
काताळ, काताळातल्या या पायऱ्यात, ओके, आणि या पायऱ्यांचाच आपल्याला सहारा आहे आता इथून पुढे. या पायऱ्यांना पाहून मला नाशिकमधल्या अजून एका किल्ल्याची आठवण होते. येस, तुम्ही गेस केला असेल की तो हरिहर किल्ल्याबद्दल सांगतोय मी. आणि ज्यांनी रामशेज किल्ला बघितला नसेल किंवा रामशेज किल्ल्याबद्दल काही माहिती नसेल, रामशेज किल्ल्यावरती जायचं कसं, कशा पद्धतीने तिथला trekking व्ह्यू आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्येच रामशेज किल्ल्याची एक व्हिडिओ आहे, त्याची लिंकसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.
आपण आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. जो किल्ल्याचा प्रवेशद्वार हे किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय. जसं आपण खालून सुरुवात केली होती, खाली एवढं काही किल्ल्याचं प्रवेशद्वार वगैरे काही मेन्शन केलेलं नव्हतं. तसं वरती आल्यानंतर आपण बघत आहोत, काही वर्षापूर्वी इथे कमान वगैरे असेल. आता पावसाळ्यात किंवा वडा जा डोंगरावरून जे दगड माती वगैरे पडते त्याच्यामुळे ती झिरपून खाली पडून गेलेली असेल. जसे खाली दगड आपल्याला पाहायला मिळालेच होते की हे तेच किल्ल्याचे अवशेष असू शकतील. आता कमानीचा फक्त भाग राहिलेला आहे, प्रवेशद्वार आपल्याला दिसतोय आणि या प्रवेशद्वाराच्या मधून आपल्याला काही पायऱ्या दिसतात ज्या गडावरती घेऊन जातात, त्या आपण वरती जाणार आहोत. वरती आल्यानंतर आपल्याला जर बघितलं तर या ठिकाणी पहारेकऱ्यांसाठी काहीतरी अवशेष, काहीतरी एक कट्टा बनवून ठेवलेला आहे जिथे करून ते पहारा ठेवत असतील गड किल्ल्यावरचा. आणि थोडंसं वरती आल्यानंतरच आपल्याला एक तलाव पाहायला मिळतोय, जो पाण्याचा तलाव आहे. इथे बघितलं तर आपण हा तलाव दिसतोय. आता हा दगड माती विटा या बघितलं तर तलावापासून काही पायऱ्या दिसतात वरती किल्ल्यावरती जाण्यासाठी. आणि इकडे मागे आपण जर बघितलं तर आपण ज्या प्रवेशद्वारातून आलो होतो तो प्रवेशद्वार आपल्याला गड किल्ला उतार होताना अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपण डायरेक्टली टाकीत उतरणार आहोत आणि टाकीतून वरती जाणार आहोत. तिकडे जा शरद आणि तिकडून वर जाऊ, खाली जाऊ.
बघा, सुरुवातीला आपण जर बघितलं तर आपण ज्या गावामध्ये जातो म्हणजे देहेरगड, देहरवाडी नावाचं एक गाव आहे देहेरगड किल्ल्यावरती जाण्यासाठी, त्या गावात आपण पोहोचतो जिथे आपल्याला एक हनुमान मंदिर दिसते आणि ते आपण व्हिडिओमध्ये कॅच केलेलं नाही आहे, आपण सरळ वरती आलेलो आहोत.
जेव्हा पाऊस जास्त असतो, पावसामुळे या ठिकाणी पाणी जास्त साचलेलं असतं, कारण पाण्याला जाण्यासाठी रस्ताच नाही किंवा पाण्याला खाली उतरण्यासाठी जागा नाही. म्हणून ही टाकी जेव्हा आपण पावसाळ्यात येत असतो पूर्ण पाण्याने खचाखच भरलेली असते आणि गडावरती आपल्याला पोहोचता येत नाही. मग आता टाकी रिकामी आहे, उन्हाळ्यात आपण आलेलो आहोत आणि आता आपल्याला या पायऱ्यांनी वरती जायचं आहे. ओके, इथे पायऱ्यांची व्यवस्था नाही आहे. जे ट्रेकर्स येतात माझ्यासारखे, आमच्यासारखे किंवा तुमच्यासारखे तुम्ही ट्रेकर असाल तर त्यांनी इथे पायऱ्यांना पायऱ्यांच्या वाटासाठी दगड रचून ठेवलेले आहेत आणि त्याच्याच पायऱ्यांचा आकार दिलेला आहे आणि त्याच वाटाने आपण आता वरती जाणार आहोत.
आणि किल्ल्याचा बांधकामाचा मुख्य उद्देश हा निगराणी असू शकतो, निगराणी असू शकतो म्हणजे रामसेज किल्ल्यावरती काही आक्रमण, परकीय आक्रमण होणार असतील किंवा शत्रूंचा हल्ला वगैरे होणार असेल तर त्याची पूर्वसूचना किंवा त्याची पाहणी करण्यासाठी किंवा युद्धजन्य परिस्थिती टाळण्यासाठी हा किल्ला उभारण्यात आला असेल असा प्राथमिक अंदाज आहे.
गडावरती काही कोरलेल्या पायऱ्या आहेत, किल्ल्याची पुरातनता दर्शवतात. त्यामुळे हा मार्ग दिंडोरी जो मार्ग आहे, ज्यामुळे दिंडोरी व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी हा किल्ला बांधला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. साधारणतः सोळाशे सत्तर ते एकाहत्तरच्या दरम्यान हा प्रवेश त्यांच्या ताब्यात आला, तेव्हा देहेरगड किल्ला मराठी मराठी सैन्याने जिंकला, म्हणजे जे पण आपले मावळे आहेत त्या मावळ्यांनी जिंकला होता. त्यानंतर आठ सतराशे त्रेपन्न ते चोपन्नमधील पेशवे यांच्या करारानुसार हा किल्ला त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला होता. बघा, पुढे गेल्यानंतर आपण जर पाहिलं तर गडावरील पाहण्यासारखे तर काही असे अवशेष शिल्लक नाही आहेत किल्ल्याचे, पण गडाच्या शेवटच्या टप्प्यात आपण पोहोचल्यानंतर पायऱ्यांच्या मार्गांनी उद्ध्वस्त झालेले प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी भेटतं पाहायला मिळतं, जे तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल. देहरगडावर प्रवेश आपण जेव्हा करतो तर प्रवेशाच्या डाव्या बाजूला काही पाण्याची सुकलेली टाकी आहेत. त्या टाक्यांमध्ये खूप माती, पावसाचं पाणी किंवा दगड, खडक वगैरे आहेत, त्यामुळे त्या पाण्याच्या टाक्या काही बुजलेल्या आहेत. पण आता जर बघितलं आपण तर वनरक्षकाच्या आदेशानुसार इथे किल्ल्यावरती काही कामकाज चालू आहे आणि हे कामकाज इथलेच गावकरी आहेत जे या किल्ल्याची देखरेख करत आहेत. म्हणजे जे पण किल्ल्याचे अवशेष आहेत, जे बुजून गेलेले आहेत, जे नष्ट होत आहेत, ते आता साफसफाई स्वच्छता करून त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या आणि किल्ल्याचे जे अवशेष आहेत ते पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथे जर आपण बघितलं तर सगळ्या पाण्याच्या टाक्या या उघड्या आहेत, ओपन पाण्याच्या टाक्या आहेत आणि या पाण्याच्या टाक्यांजवळच एक आपल्याला शिवलिंग बनवलेलं दिसतंय, त्या ठिकाणी सुद्धा आपण आलेलो आहोत.
जसं आपण बघितलं तर गडावरती राहण्याची काहीच व्यवस्था नाही, ना जेवणाची व्यवस्था नाही. तिथे जर आपण पाहिलं तर फक्त पाण्याच्या टाक्या आहेत आणि जर पावसाळ्यामध्ये तिथे पाणी असेल तर शक्यतो पाण्याच्या व्यवस्था होऊ शकते, अदरवाईज तिथे पाणीसुद्धा आपल्याला अवेलेबल नाही. या किल्ल्यावरती गाईड नाही, मार्गदर्शक कोणीच नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही स्वतःच्या रिस्कवरती जाऊ शकता. पण trekking साठी हा किल्ला अतिशय उत्तम आहे. रामसेज किल्ल्यापेक्षा थोडासा हा किल्ला मोठा वाटतो उंचीनुसार आणि पठारानुसार. या किल्ल्याचा इतिहास फारसा नाही आहे, कारण जो सगळा इतिहास जो आहे किंवा जे पण पर्यटकांचा आकर्षणाचा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे तो आहे रामसेज किल्ला आणि रामसेज किल्ल्यापासूनच हा एकदम जवळ आहे. बहुतेक हा nashikमधल्या लोकांनासुद्धा माहिती नव्हता किल्ला. मी सुद्धा खूप दिवसांपासून या किल्ल्याबद्दल सर्चिंग करत होतो, माहिती गोळा करत होतो, पण नाही माहिती भेटली आणि फायनली आम्हाला आत्ता मागच्या दोन ते तीन आठवड्यापूर्वी या किल्ल्याबद्दल समजलं आणि आम्ही आज या किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत. जर सपोज हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, एक अपरिचित किल्ला कशा पद्धतीने आहे, हाच किल्ला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यात यावा म्हणून हा व्हिडिओ आपण बनवला होता. सगळ्यात पहिले तर तुम्ही हा या किल्ल्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल किंवा ऑलरेडी तुम्ही ही लिंक तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीज आणि इतर ठिकाणी शेअर करू शकता, जेणेकरून या किल्ल्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सगळेजण या ठिकाणी trekking साठी उत्सुक राहतील. जर तुम्हाला काही माझ्यासोबत कम्युनिकेट करायचं असेल, किल्ल्याबद्दल काही माहिती घ्यायची असेल, काही विचारायचं असेल तर माझा इंस्टाग्रामचं लिंक तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि किल्ल्याबद्दल अजून थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न करू शकता.
Thanks. Love you.